प्रणाम. चांगला मूड आहे माझा. आणि कालची शिवतीर्थावरची पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा जबरदस्त झाली, जबरदस्त. तुम्ही ऐकली की नाही? माझी खात्री आहे की तुम्ही ऐकली असणार. आणि नंतर मग यूट्यूबवर जाऊन त्या भाकड लोकांची आणि भेकड लोकांची, इंडियावाल्या भेकड आणि भाकड अशा लोकांची ती मुळचट गुळचट पुळचट आणि हलकट बोलण्यांनी गाजलेली, नकारात्मक, निगेटिव्ह माइंडेड, आत्मविश्वास खच्ची झालेले सगळे, किंबहुना सगळे नसबंदी झालेले नेते सगळे एकमेका शेजारी बसलेले होते आणि मोदींवर भुंकत होते, कोलेकोई करत होते. ती सभा तुम्ही यूट्यूबवर पाहिली असेल. पण काल मोदी फॉर्मात होते, हे खरंच आहे. मोदी फॉर्मात होते काल. काल त्यांनी असं मनाशी ठरवलं होतं की या निवडणुकीमध्ये आतापर्यंत मी जेवढी भाषणं केली त्याच्यामधलं सर्वोत्कृष्ट भाषण हे आज मुंबईमध्ये झालं पाहिजे. आणि मुंबई ही जी आर्थिक राजधानी आहे देशाची, ती आज मी जिंकून जाणार असा निश्चय केल्यासारखं बोलत होते. एकावर एक वीट रचावी मंदिराची, इतक्या सहजतेने कौशल्याने ते एकावर एक मुद्दे मांडत चालले होते. निरुत्तर करणारे असे मुद्दे होते, विरोधकांना निरुत्तर करणारे आणि विरोधकांची भंबेरी उडवणारे आणि विरोधकांना कुठल्याही प्रकारे समर्थन त्याचं त्याचा प्रतिवाद करता येणार नाही असे ते मुद्दे मांडत होते. आणि मोदींच्या व्यक्तिमत्वाचे सारे पैलू काल माध्यान्हीचा सूर्य असावा जसा तसे ते प्रखरतेने प्रगट होत होते. काल असा तर मी मोदींचा चाहता आहेच, त्यांच्यावर मी फिदा आहेच. मी भक्त हा शब्द वापरत नाही, कारण भक्त हा शब्द या नतद्रष्ट खाष्ट दुष्ट लोकांनी बदनाम केलाय, म्हणून मी स्वतःला भक्त म्हणत नाही. पण येस, ये दिल धडकता है आपके लिए असं मोदींच्या बाबतीत आपली भावना आहे. माझी, माझ्या अनेक मित्रांची आहे, तुमची पण असेल. पण Modi was at his best हे काल मला किती लोकांनी मेसेजेस केले. नंतर सभा झाल्यानंतर मला खूप लोकांचे मेसेज त्या दिवशी काय घडलं याच्याबद्दलचे येत असतात, कॉमेंट्स येतात, मोठ्या मोठ्या लोकांचे येतात. काल मला he today he was the best in this campaign अशा तऱ्हेचे मेसेज आले आणि ते चांगल्या दमदार लोकांचे आले.
मोदींनी काय काल करिश्मा केला, काय चमत्कार केला बघा, की एकीकडे त्यांनी प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भामध्ये अशी भूमिका घेतली की ज्याच्यामुळे माणसं जोडली जातील, तोडली जाणार नाहीत. पण त्याच वेळेला जो आघात करायचा, प्रतिघात करायचा, जिथे बाण अचूक मारायचा तिथे तो मारलाही. ज्यांना दमात घ्यायचं, दमात शब्द वापरतो कारण धमक्या होत्याच त्याच्यामध्ये, दहशत होती, दरारा होताच, इशारा होताच, पण ज्यांना दमात घ्यायचं त्यांना त्यांनी दमात घेतलं आणि ज्यांचा दम वाढवायचा होता त्यांना प्रेरक असंही एक ऊर्जाच काहीतरी देणं त्यांनी दिलं, एक ऊर्जा निर्माण केली. काल माणसं परत जाताना मला जेवढी तिथे आली होती ना, तो प्रत्येक माणूस किमान दहा माणसांना सांगेल की मत तर दिलीच पाहिजे, महायुतीला तर दिलंच पाहिजे, पण मोदी पंतप्रधान होण्याशिवाय गत्यंतर नाही. मोदींच्या तोडीचा, मोदींच्या पात्रतेचा, योग्यतेचा, त्यांच्या उंचीचा माणूस या देशात नाही. काल ते हिमालयासारखे उंच झाले होते, आहेतच ते, पण कालची त्यांची वैचारिक उंची जबरदस्त होती. एक प्रकारे या देशाला त्यांनी आश्वस्त केलं. तिकडे बीकेसीला अस्वस्थ करण्याचं काम चालू होतं, इकडे आश्वस्त केलं की आश्वस्त केलं की तुम्ही काळजी करू नका, कशाची भीती नको ना, तुम्ही चीनला भ्या ना पाकिस्तानला भ्या, या सगळ्यांना भारी आहोत आपण, यांना पुरून उरणार आहोत आपण. आपल्या देशाचं अखंडत्व, सार्वभौमत्व हे सुरक्षित आहे. दुसरं, त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये स्वतःला जिम्मेदार ठरलं. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली का? की मी ज्या ज्या गोष्टी करीन असं म्हणतोय, ज्या ज्या गोष्टी होतील असं सांगतोय, त्या प्रत्येक बाबतीत ये मोदी करेगा, ये मोदी की गॅरंटी है, ही जी त्यांची भाषा होती त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाला तरी जबाबदार धरण्याची वृत्ती नव्हती. सरकार येईल सरकार करील नव्हती. मी तुम्ही मला मतं देतायत, या देशामधलं मतदान हे अगदी खरं सांगायचं ते एनडीएला पण होत नाहीये, महायुतीला पण होत नाहीये, ते फक्त एका व्यक्तीला होत आहे आणि ती व्यक्ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्यामुळे ती सगळी जर मतं त्यांनी सांगितलं ना, या उमेदवारांचं त्यांची स्मरणशक्ती तर बाप रे जबरदस्त, सगळ्या उमेदवारांना उचलून त्याचा मतदारसंघाचं नाव मला पंचायत होते हे एक एक मतदारसंघाचं नाव घेऊन त्या उमेदवारांचे नाव हे करताना, पण त्यांनी सगळ्या उमेदवारांना उभं केलं आणि यांना सांग यांना दिलेलं प्रत्येक मत मला येईल, माझ्यापर्यंत येईल. सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छती. तसं प्रत्येकाला देशातल्या दिलेलं तुम्ही मत महायुतीच्या, एनडीएच्या, भाजपच्या हे मला मिळणार आहे. याच्यामध्ये अहमभाव नव्हता, तर याच्यामध्ये एक प्रकारचं, कारण हे सगळं केंद्र बिंदू हा मोदी आहे. मी स्वतःच म्हटलं होतं की नालायक उमेदवारांना सुद्धा निसंकोच मतं द्या, कारण लायक प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे. आणि तिकडे महाआघाडीच्या सभेमध्ये दिसतच होतं की इतके प्रधानमंत्री एकत्र बसलेले होते आणि त्याच्यापैकी एकाचीही साधा मंत्री होण्याची सुद्धा पुढे भवितव्यात शक्य नव्हती. पण भाषण काय, किती मूर्खपणाने बोलावं. ते खरगेने आता सांगितलं अठ्ठेचाळीस पैकी सेहेचाळीस जागा मिळतील, तर त्याच्यावर उद्धव म्हणाला नाही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मिळतील. वेड लागलाय का रे? हा, वेड लागलाय, अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस मिळतील. काय भाषा, काय वेळ, लोक तुला म्हणजे काय, तो संजयच्या भाषेतच बोलणार या चुती आहे, काय बोलतोय अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस. मूर्खपणाचा कळस आहे. परिस्थिती काय, सत्यस्थिती काय, वस्तुस्थिती काय. अरे अठ्ठेचाळीस पैकी आठ जागा मिळताना तुमच्या तोंडाला फेस येणार आहे, हगाय मुतायची पाळी येणार आहे तुम्हाला. आणि अठ्ठेचाळीसची भाषा केली. याच्या उलट मोदींचं भाषण होतं. मोदींच्या भाषणातला प्रत्येक शब्द हा सार्थकी लागणारा, सार्थ होणारा, प्रत्यक्षात येणारा असा होता. त्यांनी वर्णन केलं की मुंबई ही स्वप्नांची नगरी आहे, पण हे स्वप्नांचं एक सौदागर म्हणून नव्हते आले तिथे, तर स्वप्नांचे शिल्पकार म्हणून आले होते. आणि हे जाण जाणवत होतं त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांची कळकळ, तळमळ, लोकांमधली इन्व्हॉल्वमेंट, माझं जीवन लोकांकरता व्हायलाय, समर्पित केलंय, ही जी त्यांची भावना होती, तो प्रांजळपणा जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त. मोदींची पण भाषणं मी खूप ऐकली आहेत, ऐकतच असतो दिवसभर, माझा चालूच असतो टीव्ही. हे शूटिंग मीटिंग झालं की सगळ्यांची भाषण ऐकतो मी. मोदींची भाषणं अप्रतिम असतात. अटल बिहारी वाजपेयींच्या भाषणाची वेगळी जातकुळी होती, यांची वेगळी आहे. पण कालचं मास्टरपीस, त्यामुळे चारशे पार, चारशे पार होतील साकार, होईल हे स्वप्न साकार, असा विश्वास देणारं त्यांचं भाषण होतं. आणि शिंदे आणि फडणवीस या दोन्ही मित्रांची माझ्या मी धावपळ बघितली आहे. मी सहज त्यांचे दररोज कार्यक्रम येतात मला सकाळी आठ वाजता, सगळ्यांना येतात, पुष्कळ लोकांना, हजारो लोकांना जात असतील. माझ्याकडे आले की मी ते बघतो, मग नंतर टी व्हीवर पण त्याचा ट्रेल ठेवतो. आमच्याकडे एक टीम आहे, ते हे सगळं सेव्ह करतात, नंतर मला त्यातले क्लिप्स दाखवतात, कोण कुठे काय करताय, कोण बाजूनी बोललाय, विरुद्ध बोललाय, काय नवीन मुद्दे आलेत का वगैरे फिलिंग देत असतात.
फडणवीस आणि शिंदेनी सुद्धा कमाल केली. शिंदेची तर फिजिकल पॉवर, माय गॉड, काय मेहनत घेतली त्या माणसाने. आतापर्यंत एवढे मुख्यमंत्री मी बघितले, एकोणीसशे ऐंशी पासूनचे सगळे मुख्यमंत्री मी जवळून बघितले. फक्त निलंगेकरांचा एक अपवाद आहे की त्यांचं काही माझं हे नव्हतं, बाकी सगळे जवळून बघितले. तो असा चैतन्याचा काय म्हणतात त्याला उद्रेक, ऊर्जेचा एक असा उसळतं कारंज, हा, आणि न थकता न दमता रात्री, परवा त्या दिवशी त्यांना भेटलो त्यावेळेला रात्रीचे अडीच वाजले होते आणि ते सकाळचे आठ वाजलेले असावेत आणि फ्रेश होऊन माणसाने तरतरीत ताजं तवानं बोलावं तसं ते बोलत होते. मी त्यांना म्हटलं हे काय, याचं रहस्य काय आहे? काय नाही म्हणे, आता लढाईत उतरलोय, आता आपण जर आपली तलवार नाही चालवली आणि ढालने वाचवलं नाही तर समोरचा घाव करणार आहे, आपल्याला तयारच राहिलं पाहिजे. आणि खरोखर फडणवीसांची पण तीच स्थिती आहे. फडणवीसांनी पण पणाला लावलाय सर्वस्व त्यांचं, एकाही सहकार्याचं त्यांना सहकार्य नाही. दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, कबूल केलं पाहिजे. फडणवीसांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य नाही, त्यांच्या तथाकथित स्टार प्रचारक कुठे हरवले पत्ता नाही, हरवले, नुसत्या याद्या प्रसिद्ध झाल्या, त्या कागदावर राहिल्या. एकटेच फडणवीस फिरतायत, माणसांना गोळा करतायत, माणसांना एक प्रेरणा देतायत. महाराष्ट्र चाळीस बेचाळीस, त्यांनी तर पंचेचाळीसचं टार्गेट ठेवलं आहे, न्यायचाच. याच्याकरता शिंदे आणि फडणवीसांनी केलेला कहर आहे, हो कहर आहे. कसं आहे ना, मीडिया पक्षपाती आहे, मीडिया पक्षपाती आहे, त्यामुळे असं होतंय की ते शरद पवार कुठेतरी असं असं करत चालतात, त्याला महत्व मिळतं. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बेबाक बकवास, त्याला महत्व मिळतं. संजयच्या भुंकड्याला महत्व मिळतं. त्याचं कारण मीडिया पक्षपाती आहे महाराष्ट्राचा. त्यामुळे फडणवीस आणि शिंदे यांनी काय केलाय चमत्कार, हा चमत्काराचा पुरावा तुम्हाला चार जूनला मिळणार आहे. त्यामुळे केवळ माझे ते मित्र आहेत आणि मोदींचा मी प्रेम करतो मी त्यांच्यावर एक राष्ट्रपुरुष म्हणून म्हणून नाही, पण मी तुम्हाला खरंच सांगतो की एक चमत्कार चार जूनला तुम्हाला दिसणार आहे आणि देशात चारशे पार आणि महाराष्ट्रात चाळीस पार हे तुमचं स्वप्न साकार होणार आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.